नमस्कार, तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. दौंड नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि नवड दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक महत्त्वाची भूमिका इथे जाती जमातीच्या मतदानाच्या प्रक्रियेत जर पाहिलं असता तर इथे सोहेल खान आपल्याशी आहेत. ते शरद पवार राष्ट्रवादी गटाचे प्रमुख आणि जुने कार्यकर्ते आहेत. शहरामध्ये त्यांचं सामाजिक काम मोठ्या प्रमाणात आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मागील काळा काळामध्ये इथे जातीय तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता आणि हा जातीय तिढा संपवण्यासाठी सगळ्यात प्रथम पाऊल कुणी उचललं असेल ते सोहेलजी खान होते आणि म्हणून आपण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी बोलू. नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
ही निवडणूक होते, पन्नास हजार अधिक मतदार निवडणुकीच्या मतदानासाठी तयार आहेत आणि या शहरामध्ये या शहराची परिस्थिती कॉस्मेटिक शहर म्हणून सर्व जाती धर्माचं असलेलं एक मोठं स्थान दौंड जंक्शनच्या परिसरात गजबजलेलं आहे आणि या कालखंडातली ही एकविसाव्या शतकातील संगणकीय युगातील सुशिक्षित लोकांची प्रगती झाली म्हणणारी ही निवडणूक आहे. या तुमच्या नगरपालिकेतल्या अनेक सामाजिक प्रश्नांचा खल झालेला आहे, खच पडलेला आहे. महत्वाच्या काही प्रश्नांचे भानगडी उच्च न्यायालयापर्यंत गेल्यात, काही तरुणांनी गटारात बसून आंदोलनं केलेली आहेत. इथल्या मोकाट चित्रपांची अवस्था नागरिकांना माहिती आहे. मोकाट फिरणारे कुत्रे अनेक दुचाकीस्वारांना चावलेले आहेत. इथल्या गार्डनचं काम गेले साडेतीन चार वर्ष धीम्या गतीने म्हणजे कासवाच्या गतीनं सुरू आहे आणि इथली परिस्थिती सामाजिकरित्या लोकहिताच्या साठी अतिशय भयवायक आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. आता तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहात, तुमचं काय मत आहे? ह्या शहराची परिस्थिती सुधारण्यासाठी आता काय करावं लागेल आणि इथल्या मतदारांकडे तुमची काय अपेक्षा आहे?
सर्वप्रथम आपलं धन्यवाद विजूजी. विषय असा आहे की दौंड शहर नगरपालिकेचा इलेक्शन मागील सात आठ वर्षापासून रखडलंय. मागच्या वेळेस नगराध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा आणि नगरसेवक आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलेली होती. तुम्ही जेवढा लांब लचक मला जे प्रश्न केलाय, आता हा जे प्रश्न आहे तुमचा, हा खरं तर प्रश्न नसून हा इथला आजार आहे, सिकनेस आहे. हा शहर ज्याला हिंदीमध्ये बिमारू शहर असं म्हटलं जातं, काय अवघड ठरणार नाही. गेली दशकं एकाच्या हातामध्ये नगरपालिका आहे.
एकाच्या हातामध्ये आमदारकी आहे आणि हा शहर टोटली निग्लेक्टेड शहर असा विषय.
आपण थांबूया साहेबांना. यांनी एका वाक्यात या शहराचं वर्णन केलेलं आहे की रोग लागलेलं शहर आहे, हा आजार आहे, या आजाराचं ऑपरेशन करणारी निवडणूक आहे आणि ही नगर परिषद निवडून यावी, इथं चांगल्या पद्धतीचे पदाधिकारी यावे, समाजकारण करावं आणि ह्या आजारी रोगातून इथल्या नगर परिषदेतील परिसरातील नागरिकांचा श्वास कोंडलेला जो आहे तो मोकळा करावा, या अपेक्षेनं ते आता आपल्याशी बोलणार आहेत. आपण विचारूया की काय तुमच्या मनात आहे शहराच्या विकासासंदर्भात आणि शहराच्या अडचणी संदर्भात.
असं आहे विजूजी, शहर म्हणजे रोड, रस्ते, लाईट, पाणी, बिजली हे जो भी आहे, म्हणजे हे जे विषय आहेत बेसिक नीड्स ते आहेच हो. पण सर्वात भयंकर प्रश्न बेरोजगारीचा आहे. हा भरपूर युवक आहे, सुशिक्षित आहे, जसं तुम्ही बोलला, आणि युग पण तसा आहे, सुशिक्षित लोकांचा हा मतदारसंघ होणार आहे. गेली कितीतरी वर्ष आम्ही आहे तेच बघत आलोय. एक साध्या साध्या गोष्टीसाठी साध्या साध्या गोष्टीसाठी आम्हाला लढावं लागतं, मागावं लागतं, लोकांशी चर्चा करावी लागते आणि जेणेकरून होतो काय शेवटी कुणाच तरी निर्णय, कुणाची तरी अडचण, कुणाचा तरी इगो, कुणाचा तरी अभिमान, स्वाभिमान, हे सगळे प्रश्नाला तोंड देत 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 ही शहराची परिस्थिती अशी झाली. आणि एक्झॅक्टली विषय असा आहे, जर आपण कम्पेअर केलं अवघ्या पस्तीस किलोमीटर बारामती आहे. तुम्ही सगळे पत्रकार बांधून नेहमी बोलत असतात की बारामतीची पोझिशन आज काय आणि आमच्या शहराची पोझिशन काय. शहर आता कुठंतरी बदलावच्या दृष्टिकोनानं लोकांना बघत असतं. त्यातले त्यात आता आमच्या राष्ट्रवादीचे दोन भाग झालेत, शिवसेनाचे दोन भाग झालेत आणि आहे त्या आता इंटॅक्ट म्हणजे जे काय बाकीचं नॅशनल पक्ष ज्याला आपण म्हणतो, जे सत्तेधारी इथेही महाराष्ट्रात सुद्धा आणि ते केंद्रामध्ये सुद्धा आहे. तर एवढी मोठी सत्ता असून, एवढी मोठी डबल टिबल इंजिनची सरकार असून काय परिस्थिती शहराची? तर जनावर मोकाट आहेत, पार्किंगचा प्रॉब्लेम आहेच. एक साधी महिलांसाठी या नगरपालिका प्रशासन एक मुतारी करू शकली नाही. तालुक्यातला हा तालुक्यातलं ठिकाण, तहसीलदारांचं ऑफिस, प्रांताचं ऑफिस, व्यापारपेठ मोठा, हे सगळं असून सुद्धा आमच्या जे सत्तेधारींना हे वाटत नसेल की बाबा बाहेरून आलेल्या महिला, तालुक्यातून आलेल्या महिला किंवा इथं सिद्धटेकला जाणाऱ्या जे कोणी महिलांना जर नैसर्गिक विद्या पार पाडायची असेल तर नेमका एक चांगला टॉयलेट नको महिलांसाठी.
प्रश्न फार गंभीर आहे. या शहराच्या सोयी सुविधांमध्ये भले उशीर लागावा, पण नैसर्गिकरित्या येणाऱ्या अनंत अडचणी ज्या पुरुषाच्या आहेत त्या महिलाच्या आहेत. इथे लघुशंकेसाठी जागा नसावी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अठ्ठ्याऐंशी वर्षाचं वय झालं, नगर परिषद आता अठ्ठ्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण करते. एकवीसवं शतक चाललंय, संगणकाचं जग बघताय, मोबाईलवरती भारताचा आणि जगाचा अभ्यास करणारी माणसं या दौंड शहरामध्ये लघुशंकेसाठी त्रासलेली आहेत. त्यांचा आवाज दबलेला आहे, त्यांना इथं वेळ नाहीये आणि त्यांना ही जागा उपलब्ध करून न देणारी इथली राजकीय परिस्थिती आहे. हे भयवाहक चित्र कधी आहे? तर हे जग चंद्रावर चाललंय असं आम्हाला वारंवार सांगितलं जातं, पण आमच्या दौंडमध्ये अरे मुतायलाही सुद्धा जागा नाही. ही गावरान भाषेतली शब्दशैली कदाचित कुणाच्या तरी काळजाला घर करेल, पण वस्तुनिष्ठ परिस्थिती डावलता येत नाही. आणि हे चित्र विदारक सांगताना इतकी वाईट अवस्था या शहराची झालेली आहे हे आता नाकारता येणार नाही. अनेक मान्यवरांशी आम्ही बोलतोय, सर्वाधिक महत्वाचा प्रश्न येतोय तो या शहरामध्ये साधी लघुशंकेची सोय का नाही, हा प्रश्न काळजाला भेटणार आहे. सोहेलजी, अजून तुमचं काय म्हणणं आहे या शहराबाबत?
माझं असं मत आहे साहेब, आता ही नगरपालिका आहे काय, हा कमर्शियल सेंटर आहे? ही खरोखर माझ्यासारख्या इथलं राहणारा नागरिक, पिढ्याना पिढ्या इथं धडपडणारा, माझी पाच पिढ्या तिथं दफन आहे. साध्या कचऱ्याच्या टेंडरवर मारामाऱ्या चालल्या तो आणि नागरिकांना वेठीस धरलं गेलं. तुझा नको माझा पाहिजे, माझा नको तुझा पाहिजे, ही काय परिस्थिती शहराची?
पहा सगळ्या दौंडच्या मतदारांना, कचऱ्यात तोंड घालण्यासाठी एकमेकावरती लाखोली होणारी माणसं या शहरात निर्माण झाली. कचऱ्यासाठी लाठी आणल्यापासून तर शिवीगाळ करण्यापर्यंतची मजल जाते आणि हाच कचऱ्याचा प्रश्न न्यायालयीन होतो. ही इथल्या व्यवस्थापनाची अतिशय निघालेली धिंड आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कचरा हा नागरिकांच्या स्वच्छतेचं प्रतीक आहे. जगद्गुरु तुकोबाराय असे म्हणतात, नाही निर्मळ जिवंत काय करील साबण. अरे इथल्या शहरातील नागरिकांच्या स्वच्छतेसाठी तुमच्या मनातली भावनाच निर्मळ नाही तर रोज आंघोळ करणाऱ्या साबणाचा तिथे उपयोग काय? दारात पडलेला कचरा उचलण्यासाठी जर तुम्ही एकमेकाचे हेवे देवे आणि राजकारण करत असाल तर समाजकारणा समाजकारणासाठी तुमचा वेळ नक्की आहे तरी किती, हा प्रश्न ऐरणीवर येतो. सांगा साहेब, पुढे तुम्हाला काय म्हणायचे?
पुढं मग जाऊन हे म्हणायचं आहे की मला सांगा, नगरपालिका म्हणजे फक्त रोड, रस्ते, पाणी, लाईट एवढंच का? का शहरातले नागरिक सुद्धा त्यामध्ये आहे? एक साधा मोटिवेशनल कार्यक्रम हे नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा स्वतःला शहराचे प्रमुख म्हणणारे या सुरक्षित बेगानाचा रोजगारांसाठी किंवा सुशिक्षित लोकांसाठी एक मोटिवेशनल प्रोग्राम त्यांच्यापाशी नाही.
माणिकचंद सारखा, गुटखा सारखा हा विषय आहे. लोकांच्या तोंडामध्ये माणिकचंद असतो, पार दात लाल पडलेले असतात आणि कर्करोगाने लोक त्रस्त आहेत. त्या अशा बंदीचा कार्यक्रम काय नगरपालिका घेऊ शकत नाही का? जेव्हा कधी पदाधिकारी म्हणजे ते नगरपालिकेचे जे सीओ म्हणून इथं निवडले जातात किंवा नियुक्त केलेले जातात, त्यांना असं स्पष्ट म्हणणं होतं की बाबा नाही बाबा, तुमचं शहर म्हणजे एकदम विचित्र आहे, माझी इथनं बदली करा. कारण हे म्हणतो माझं काम करा, तो म्हणतो करायचं नाही, हे म्हणतो तुम्ही करून दाखवा. हे असे प्रश्न जर तुम्ही काही केलं तरी तुमचे अधिकारी ऐकत नसेल, मग काय नगरपालिका?
सोहेलजी साहेबांनी सांगितलेला अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. गेले आठ वर्षामध्ये पाच मुख्य कार्यकारी अधिकारी इथून गेलेले आहेत. हे अधिकारी जातात तरी कसे? कार्यकाल संपण्याच्या अगोदरच कोण निघून जातं, कोण राजीनामा देतंय, असं या शहराला कंटाळण्याचं कारण काय? याचा अर्थ असा होतो, या प्रशासनावर कुणाचा तरी एक असा पगडा आहे आणि तो पगडा म्हणजे इथल्या अधिकाऱ्यांना गुलामगिरीच्या प्रवासाला लावणारा उद्योग आहे असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद अशी असेल की ती पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तीन आणि प्रशासकीय कामकाजामध्ये दोन असे पाच मुख्य कार्यकारी अधिकारी बदलते. म्हणजेच इथल्या समाजाची सेवा करणारे शासनाचे प्रतिनिधी पळून जातात असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. हे शहर खऱ्या अर्थानं स्वावलंबी, सुंदर आणि सुव्यवस्थित आणायचं असेल तर सोहेल भाई म्हणतात ते असे असंख्य प्रश्न मिटवावे लागतील आणि मिटवण्यासाठी तुमच्या मनानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय करायला पाहिजे मतदारांनी?
आता हे नगरपालिकेचे इलेक्शन लागल्यापासून साहेब, माझा हात तुझ्यावर आहे आणि तू माझ्या बरोबर झालं पाहिजे, हे हे परिस्थिती चालली आहे. फोडाफोडीचं राजकारण चाललंय. कुठे शहराचा नगरपालिकेचा विकासाचा मुद्दा आहे. चांगली टीम काउन्सिल म्हणून तिथे गेली पाहिजे, चांगली माणसं तिथे गेली पाहिजे. मला तर अक्षरशः खंत वाटतं की जाणारे जे नगरसेवक आहेत त्यांना पूर्ण ऍप्लिकेशन तरी वाचता येईल का इंग्लिशमध्ये असलं तर? का त्यांना मराठीमध्ये असेल तर ते संगणीकरणामध्ये ऑनलाईन ते फॉर्म भरायचं तरी शक्य आहे का त्यांना? आणि आमचे जेवढे माणसं बाकीचे सुशिक्षित लोक आहेत या भानगडीमध्ये पडत नाही, चांगली माणसं येत नाही. आता कुणाच तरी भीती आहे, कुणाच तरी राजकारण आहे, कुणाचं तरी त्याच्यावर कमर्शियलायझेशन झालेली नगरपालिका लॉंग.
नगरपालिका म्हणजे कुणाची मालमत्ता आहे का? यांच्या सांगण्यातून असं दिसतंय नगरपालिका हा स्वतःच्या मिळकतीचा आभास करून कोणीतरी ठेवलेला आहे. त्यामुळे इथं सुशिक्षित लोक भाग घेत नाही. इथे येतात ते सांगकामे नामे येतात, ज्याला बस म्हणलं की बसतंय, उठ म्हणलं की उठतंय, अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या निवडणुकीतील सहभाग घेणारी मंडळी ही सांगकामे आहेत की काय अशी शंका सोहेल भाई यांनी दिलेल्या माहितीवरून समोर येते. मित्रांनो, मी आव्हान करतो तुमच्या मतदार बंधूंना, तुमच्या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, तुमच्या चेहऱ्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या तेजामध्ये जीव येण्याचा असेल, त्याचं भविष्य सुधारायचं असेल तर इथं सुशिक्षित येणारा माणूस हा निवडून गेला पाहिजे. त्यानं या समाजाचं काम एक सामाजिक काम म्हणून, समाजसेवा म्हणून केली पाहिजे. राजकारण म्हणून यामध्ये येणाऱ्या माणसांनी या मागील काळामध्ये नगरीची वाट लावलेली आहे. असंख्य प्रश्नानं इथल्या नागरिकांचा जीव गुदमरलेला आहे. राजकीय दबावापोटी शब्दातून ते तोंडातून त्यांच्या शब्द फुटत नाहीत, भीतीची छाया त्यांच्या चेहऱ्यावर असते. आणि अशा या शहराला मोकळा श्वास घ्यायचा असेल तर आगामी निवडणूक ही सुशिक्षित, उत्तम, जनतेची जाण असणारा आणि समाजसेवक म्हणून वागणारा नगरसेवक म्हणून निवडून गेला पाहिजे. ही अपेक्षा माफक असणे साहजिकच आहे. शेवटच्या विषयाकडे आपण जाऊ. सोहेलजी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
जी
नागरिकांमध्ये एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. या शहराच्या पूर्व पश्चिममध्ये दोन शाळा आहेत आणि त्या दोन शाळांमधून दिवसभर शिक्षणाचा आणि शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा घोळ असतो आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांचा अवमेळ असतो. आणि म्हणून या शाळांमधून राजकीय एक नवीन शाळा सुरू होते अशी सुद्धा टिंगलटवाळी होते. तर तुम्हाला याबाबत काय म्हणायचं आहे?
सर, शिक्षण म्हणजे सरस्वती आलीच की, पण जेव्हा कधी शिक्षण चालू असताना मला असं वाटतं की सरस्वतीचा वास तिथं वास असेल, पण जेव्हा कधी रात्रीचा वेळ होतो आणि ती शाळा बंद होती, मग आता कोणाचा वास तिथं असेल हे खरोखर संशोधनाचा विषय.
त्यांनी ही गंभीर परिस्थिती सांगितलेली आहे की हा संशोधनाचा विषय आहे, पण शिक्षण हे वाघिणीचं दूध आतो, जो पितो तो गुरगुरतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेत. म्हणून मला असं वाटतं की ज्या शिक्षण संकुलनामध्ये जे शिक्षण घेऊन पुढे आलेले आहेत त्यांनी या समाजाचा वसा घेण्यासाठी, या नगरपालिकेचं चित्र बदलण्यासाठी, या नगरपालिकेचा कंट्रोल हा सर्वसामान्याच्या हितासाठी वापरण्याचं काम करायसाठी या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला पाहिजे. इथले उमेदवार हे सुशिक्षित, सामाजिक बांधिलकीचे आणि समझोता आणि समानता निर्माण करणारे पाहिजेत.
विजूजी, एक मला फक्त हिंदीमध्ये बोलायचं, थोडी परवानगी मला द्या.
साहेबांचं मत आहे की त्यांना हिंदीमध्ये काहीतरी सांगायचंय, आपण ऐकून घेऊया. ही तळमळ आहे, ही खऱ्या अर्थानं या जनतेसाठी मनामध्ये रुजलेली एक कल्पना आहे, ही कुठंतरी मोकळी करायची एक आशा आपण लोकांचा आवाज म्हणून लोकांपर्यंत नेतोय. पाहूया आपण त्यांना.
काय म्हणायचं ते?
एक बहुत अच्छी कहावत है हिंदी में और मैं दर्द के नाते मेरे शहर में बोल रहा हूँ. मेरा ये शहर है, मरकर उधर ही जाना है कब्र में. सारे मतदाताओं से मेरी हाथ जोड़ के विनती है कि बाबा आजमाए हुए को कब तक आजमाएंगे? हमने हर चांस को आजमा कर देखा है और हर वक्त नतीजे तुम्हारे शून्य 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 थे. आजमाए हुए को आजमाना ये सबसे बड़ी बेवकूफी है. एक बार समझदार बोल करके बाबा साहेब की घटना के ऊपर ख्याल दे करके अपने मत का अधिकार लेकर के समझदारों को नगर पालिका में भेजो, शहर की काया पलट करो. छोटे छोटे सवाल है हमारे यार, बड़ा कुछ मांग नहीं रहे ना. तो ये हमको ये आंखें थक गई है अब. शिक्षण संकुल होगा, रोजगार मिलेगा, आसपास कुछ संघ बनेगा, कुछ कारोबार बनेगा, कुछ अच्छे बैंक्स आएंगे, कुछ मुसीबत हमारी टलेंगी. यहाँ ऐसा कुछ होने वाला नहीं है. ना उम्मीद हो गया हूं, माफी चाहता हूं.
मित्रांनो
उम्मीद की किरण ये मतदान है जो तुमसे मेरे को लगी है. इतना बोलता हूं और अपनी बात खत्म करता हूं.
मित्रांनो, अतिशय तळमळीनं शेवटचं वाक्य त्यांनी सांगितलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला बहुमत मताचा अधिकार दिलाय. हे मत हे अनमोल आहे. हे कोंबड्या बकऱ्याच्या भावात विकू नका. तुम्हाला उद्याचं भविष्य घडवायचंय, तुमच्या लेकरा बाळाच्या भविष्याला उज्ज्वल असं स्वरूप आणायचंय, या नगरीचा कायापालट करायचा आहे, म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. अनेक अफवांच्या विश्वासावरती या मागच्या निवडणुका तुम्ही करून घेतल्या. हाती काय आलं असेल तर प्रश्नांचं वादळ ते शमलं नाही आणि हे वादळ संपवायचं असेल तर येणारी निवडणूक ही तुम्हाला अतिशय धाडसानं, अतिशय विचारानं, अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या कल्याणाकरता, तुमच्या हिताकरता झटणाऱ्या उमेदवारालाच निवडून द्यावायचे अशी माफक अपेक्षा या निमित्तानं करूया. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा.